नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, फिश किंवा मासे आहारात असतील तर सेक्ससाठी कसा फायदा होतो याबद्दल माहिती द्या.
अच्छा, म्हणजे मासे किंवा फिशचा तुमच्या सेक्शुअल लैंगिक जीवनासाठी काय फायदा होतो, बरोबर आहे?
हो.
चला, खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. बघा, ह्या भगिनीचं मी का कौतुक करतो, किती जणांना विचारायचं असेल, म्हणजे माझ्याकडे आल्यानंतर सांगतो, सर ना तुमचा हा फक्त शो पाहून आम्ही सर्वांना बाजूला बसवतो. हे बघा, मी आणखी एक शंका सगळ्यांची दूर करतो. हा काही फक्त मोठ्यांचा शो आहे, अडल्टचा आहे? अहो, हा प्युबर्टीमध्ये आल्यापासून तुम्हाला जेव्हा कळायला लागतं ना, तेव्हापासनं ते तुमच्या 80-90 पर्यंत असणारा हे नॉलेज आहे.
कळायला लागतं.
सांगूया आपण. फिश, मासे हे म्हटलं की सगळ्यांना एकदम तोंडाला पाणी सुटलं असेल. अहो, पण खाण्याच्या पलीकडे त्यामध्ये काय आहे ज्याचा संबंध तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी येतो? ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स. बघा, हे कंटेंट, प्रत्येक गोष्ट त्यामध्ये कंटेंट असतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. हे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स काय करतात, तर तुमचा प्रवाह लिंगाकडे जाणारा जो असतो तो वाढतो. त्याचबरोबर नायट्रिक ऑक्साईडच्या मात्रा वाढण्यासाठी त्याची मदत होते. नायट्रिक ऑक्साईड वाढल्यामुळे त्या ठिकाणी कार्पोरा स्पॉन्जिओझम मेलमध्ये आणि फिमेलमध्ये देखील जे क्लायट्रोल स्ट्रक्चर असतात त्यामध्ये त्याचं रिस्पॉन्स, त्याचं एपिथेलियम, त्याचे सॅक्स हे सेन्सिटिव्ह होतात. त्याचबरोबर सिरोटोनिन आहे, डोपॅमिन आहे, ज्याला आपण लव मॉलिक्यूल म्हणतो. काय काय आहे ते love molecule? Epinephrine, norepinephrine, phenyl ethylamine, dopamine, serotonin, oxytocin अशी मोठी सिरीज असते. आणि याला स्टिम्युलेट करण्यासाठी या फिशमधनं ज्या मात्रा असतात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्सच्या, यामुळे त्या ठिकाणी स्टिम्युलेशन होतं. फक्त एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, काही केसेसमध्ये प्रेग्नन्सी असताना तुम्हाला काही लेवल्स त्या ठिकाणी वाढलेले असतात, म्हणून काळजी घेऊन तो घ्यायचा असतो. त्यामुळं फिश किंवा मासे यामुळं तुमचं लैंगिक आयुष्य अतिशय सुदृढ आणि स्ट्रॉंग बनतं. मला वाटतं आज ह्या फिश खाण्याचा फायदा सर्वांना लक्षात आला असेल.